नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 29 एप्रिल 2024. मित्रांनो, काल देखील राज्यामध्ये आपल्याला पाऊस पाहायला मिळाला. बऱ्याचशा मित्रांनी, आपल्या शेतकरी मित्रांनी कमेंट देखील केली होती, त्यांच्या भागात पाऊस आपण आहे का नाही ते रिप्लायमध्ये त्यांना देखील सांगितलेलं आहे. तुम्ही देखील मित्रांनो सर्वांनी कमेंट करा, तुमच्या भागात देखील पावसाची शक्यता आहे का नाही ते आपण कमेंटच्या द्वारे रिप्लायमध्ये नक्की देत असतो, त्यामुळे तुम्ही कमेंट नक्की करा. तर आज देखील राज्यामध्ये कोणकोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता आहे ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करत नाही मित्रांनो, तुम्ही आताच चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तर आज देखील पश्चिम महाराष्ट्रातील सांगली, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये दुपारनंतर हवामान हे ढगाळ पाहायला मिळते. तर विटा, वडूज या भागामध्ये दुपारनंतर हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता देखील पाहायला मिळते. तसेच सांगली, तासगाव या भागात देखील हवामान हे ढगाळ असणार आहे. तुरळक ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस देखील पाहायला मिळणार आहे. पंढरपूर, सांगोले या भागात देखील आपल्याला दुपारनंतर हवामान हे ढगाळ पाहायला मिळते. तर तुरळक ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाची पावसाची शक्यता देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. मित्रांनो, पुढील 2 दिवस, आज 29 एप्रिल व उद्या 30 एप्रिल, 2 दिवस वातावरण हे आपल्याला ढगाळच पाहायला मिळणार आहे व तुरळक भागामध्ये मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस देखील आपल्याला पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तसेच छत्रपती संभाजीनगर, जालना, पैठण, माजलगाव, बीड, केज, परळी, लातूर, तुळजापूर, सोलापूर, धाराशिव, उदगीर या भागामध्ये आज देखील दुपारनंतर हवामान ढगाळ असणार आहे व तुरळक ठिकाणी मध्यम हलक्या स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. नांदेड, परभणी, हिंगोली, जिंतूर, वाशिम, पुसद, उमरखेड, यवतमाळ या भागात देखील आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस हा तुरळक ठिकाणी पाहायला मिळणार आहे. अमरावती, नागपूर, गोंदिया, भंडारा या भागात देखील आपल्याला हवामान ढगाळ पाहायला मिळते, तर मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. एकंदरीत जर संपूर्ण राज्याचा विचार केला तर विदर्भ, मराठवाडा व पश्चिम महाराष्ट्रात आज देखील हवामान ढगाळ पाहायला मिळते दुपारनंतर व तुरळक ठिकाणी मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस, तर काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह गारपिटीस देखील पावसाची शक्यता ही आपल्याला पाहायला मिळणार आहे. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, लातूर, बीड, धाराशिव, नांदेड, परभणी, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर तसेच अमरावती, अकोला, नागपूर या जिल्ह्यामध्ये आपल्याला दुपारनंतर हवामान ढगाळ पाहायला मिळते, तर तुरळक ठिकाणी मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस हा होणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही कोणत्या लोकेशनवरून व्हिडिओ पाहताय ते आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा व तुम्हाला तुमच्या भागामध्ये पावसाची शक्यता आहे का नाही ते देखील तुम्हाला मी कमेंटच्या माध्यमातून रिप्लायमध्ये कळवत असतो, त्यामुळे तुम्ही कमेंट नक्की करा. अशाच प्रकारचे हवामान अंदाजाचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.